अस्सलाम वालेकुम गाईस, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आज मी आलेलो आहे संतोष अण्णा देशमुख यांच्या घरी, कारण मला समजलं तर त्यांच्या आईची तब्येत बरी नाही आहे आणि वहिनीची तब्येत पण बरी नाही आहे. तर त्याकरिता म्हटलं आपण जाऊन भेटणं आपलं हे एक कर्तव्य आहे, म्हणून भेटण्यासाठी आलेलो आहे. तर आतमध्ये काय कसं काय वातावरण आहे ते तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, मी आलो होतो आता इथे घराच्या आतमध्ये आणि आल्याच्यानंतर हे बघू शकता आपण, वहिनी इथे बसलेल्या आहेत आणि आई आहेत, त्यांच्या ह्या बहीण आहेत. तर आई, आता ह्या वाल्मिक कराडला अटक करण्यात आलेली आहे आणि जे मुख्य आरोपी आहेत ते आणखीन अद्यापही फरार आहेत, त्यांना आणखीन अटक करण्यात नाही आलेली. तर काय मत आहे आपलं?
आपलं मत काय, सगळे अटकच करले पाहिजे त्यांना. जे जे आरोपी आहेत त्यांना ती शिक्षा झालीच पाहिजे.
काल आपण तिथे मस्साजोगच्या तलावामध्ये काल जलसमाधीचं हां तिथे ते केलं, तर त्याच्यानंतर SP साहेबांनी येऊन काय सांगितलं आहे नेमकं?
तळा.
तिला काय माहित नाही.
काय माहीत नाही.
घरीच होत्या ना.
तुम्ही?
आम्ही घरीच होतो. ते गावकऱ्याचं होतं ना ते.
आम्ही घरीच होतो.
अच्छा.
गावकरी गेले होते सगळे, घरचे नव्हते कोणी.
गावकरीच गेलते, आम्ही नव्हतो.
तर ह्या ठिकाणी असे घरात लोक बसले आहे, म्हणजे आणखीनही अन्नाचा कणही कोणाच्या ह्याच्यामध्ये नाही आहे, पोटात नाही आहे.
आम्ही जायला तयार होतो पण गावकऱ्यांना येऊ दिलं नाही.
भरपूर असं हे आहे. आणि आपण जर पाहायला जर गेलं तर आज हे चेहरे सांगून जात आहे कुठंतरी न्याय मागण्यासाठी, न्याय कधी मिळतो ह्याची वाट बघतायत. आणि जी व्यक्ती गेलेली आहे संतोष अण्णा देशमुख ह्यांच्या न्यायासाठी आजही हे डोळे आस लावून बसलेले आहेत सरकारपुढे. कारण महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ह्या व्हिडिओच्या मार्फत एकच विनंती आहे की जेवढं शक्यतो लवकरात लवकर होईल तेवढं मुख्य आरोपींना पकडून त्यांना फासावर लटकवण्याची त्यांना सजा दिली पाहिजे. कारण ह्या ठिकाणी बघू शकता वहिनी आहेत आणि माणूस घरातून गेल्याच्या नंतर जी घराची दशा असते ही दशा झालेली आहे. तर ताई, आपण काय बोलणार आहात?
काय नाही, लवकरात लवकर आरोपी पकडावे, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, नाही का? म्हणजे थोडंसं कुठंतरी समाधान वाटेल ना. एवढा देव माणसाशी असं होतंय तर, नाही का? एक हिरा गमवलं होतं आम्ही, हिऱ्याचं मरण कोळशासारखं आलंय. विचार केला तर असं वाटतं की आम्हाला जगून काय फायदा आहे.
आता 5 तारखेला देखील पुण्यात मोर्चा होणार आहे. पुण्यामध्ये मग आपल्या बांधवांनी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तिथे सुद्धा लाखोच्या संख्येने लोक उपस्थित राहणार आहेत. तर आपल्या कुटुंबामधून कोण कोण जाणार आहे?
बघू आता, मी तिथंच पुण्याला राहते ना, मी जाईल शक्यतो पुण्याला.
पुण्यात राहता तुम्ही? अच्छा.
हो, कोंढवामध्ये राहते.
तर पुण्यात आता मोर्चा होणार आहे. तर ह्या सरपंच यांच्या बहीण आहेत, ह्या पुण्यात राहतात. तर आपल्या सर्वांना विनंती आहे ह्या व्हिडिओच्या मार्फत की आपण जसा बीडच्या मोर्चामध्ये सर्वजण सहभागी झालात, तसंच लाखोच्या संख्येने पुण्यात देखील आपण सहभागी होताल, हीच आपल्याकडनं सर्वांना विनंती आहे.
हो ना, सगळ्या पुणेकरांना नाही का, बंधू भगिनींना एक बहिणीची एक कळकळीची विनंती, सगळ्यांनी आमच्या मोर्चात सहभागी व्हावे नाही का.
कारण कुठंतरी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी तिथे यायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की आपण एक वज्रमूठ बनून आपण ह्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहायचं आहे. आपली जबाबदारी आणखीन संपलेली नाही बांधवांनो, लक्षात घ्या. आपली जबाबदारी आहे, जोपर्यंत कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण ह्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहणं एक आपलं भावबांधवीचं आपलं काम आहे. आणि आपण कुठेतरी माणूस ह्या नात्याने ह्या कुटुंबाचा आधार बनतो हीच अपेक्षा आहे. आणि जसं की ताईने सांगितलेलं आहे, येणाऱ्या 5 तारखेला पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा जाणार आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला त्याचं पूर्ण लोकेशन देणार आहे. तर त्या ठिकाणी आपण सर्वांनी जायचं आहे. आणि सर्वांना विनंती आहे, जसं की आपण मी सांगतोय नेहमी नेहमी की बीडमध्ये जो मोर्चा झाला होता, न भूतो ना भविष्य, तसाच मोर्चा आपल्याला पुण्यात देखील काढायचा आहे. जेवढे सामाजिक कार्यकर्ते असतील, जेवढे काही मराठा क्रांती मोर्चाचे जे काही समन्वयक असतील, सर्वांना विनंती आहे आपण तिथे लाखोच्या संख्येने तिथे हजर राहावं. आणि आई, मी आज मुद्दामून तुमची भेट घेण्यासाठी आणि वहिनींची भेट घेण्यासाठी आलो होतो. तर ह्या ठिकाणी एक तुमचा मुलगा ह्या नात्याने सांगण्यासाठी आलो आहे की आपण आपली तब्येतीची काळजी घ्या. कारण आपण जर बरे जर राहिलो, थोडं धष्टपुष्ट जर राहिलो, तर कुठेतरी न्याय मिळवण्यासाठी आपण तयार राहू. आणि जर आपण जर थोडं कमजोर जर पडलो तर न्याय मागण्यासाठी आपण आपल्याला मध्ये ताकद येणार नाही.
ताकद.
तर त्यासाठी आपण धष्टपुष्ट राहणं, कुठेतरी दोन घास आपण खाणं हे गरजेचं आहे. कारण मान्य आहे की एक देवासारखी व्यक्ती निघून गेलेली आहे, एक खऱ्या अर्थाने सांगायचं तर एक देवच होऊन गेले, पण त्यांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झालेली आहे ती आयुष्यात कधीही ती पोकळी भरून निघणार नाही. पण आपल्याला एक माझी एक विनंती आहे आपल्या मुलाची की आपण थोडंफार आपण काहीतरी खात राहा, कारण तुम्हाला सर्व कुटुंबाकडे आता बघायचं आहे.
रडू नका आता. कसं आहे का, तुम्हाला सर्व कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे. कारण आता वहिनी आहेत, त्यांची मुलं आहेत, धनंजय भाऊ आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांची पत्नी आहे. ही सर्व जबाबदारी तुमच्यावरती आहे. त्यामुळे तुम्ही थोडे कणखर राहा, एवढंच बोलतो. काही पुन्हा बोलण्यासारखं काही हे नाही आहे. आणि जाता जाता मित्रांनो, तुम्हाला विनंती करतो आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि दुसरी गोष्ट एक, मी स्वतः एक मुस्लिम आहे आणि मुस्लिम असूनसुद्धा मी तुम्हाला विनंती करतो की आमचा समाज देखील ह्या आंदोलनामध्ये तेवढा सहभागी झालेला आहे. आणि पुन्हा आणखीन ह्या व्हिडिओच्या मार्फत मी आपल्या सर्वांना विनंती करतो आहे, माझ्या मुस्लिम बांधवांना असेल किंवा आपल्याला असेल, 18 पगड समाजाच्या सर्व बांधवांनी ह्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी पुणे येथे होणाऱ्या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहायचे. तर मित्रांनो, मी आता बाहेर आलेलो आहे आणि आपल्या सर्वांना एक पुन्हा एक मनापासून हात जोडून विनंती आहे. पुण्यामध्ये मोर्चा होणार आहे, त्या ठिकाणी हजारो लाखोच्या संख्येने आपल्याला सर्वांना सामील व्हायचं आहे. कुठेतरी ह्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आपण थोडंफार एक प्रयत्न, एक दिवसाची सुट्टी काढून आपण तिथे आपली हजेरी लावायची आहे. आणि आपण तर घरातला जो काही आहे तो प्रसंग बघितलेला आहे. कोणी जेवण वगैरे करत नाही, काही नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ते एक आस लागलेली आहे. तर त्यामुळे ह्या कुटुंबाचे जे हाल, ज्या वेदना आहेत त्या अक्षरशः बघवत नाही आहेत. आणि पुन्हा पुन्हा आपल्याला एकच जाता जाता विनंती करतोय की जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, कारण नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत मी देत राहील. एवढंच बोलतो. धन्यवाद.